ichalkaranji शहर आणि ग्रामीण भागात वरुण राजाने 4 दिवसापासून संततधार बरसण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. तसेच राधानगरी धरणातून विसर्ग सुरू असल्यामुळे इचलकरंजीतील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. गत 24 तासात पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ झाली आहे. जुना पूल पाण्याखाली गेला असून पाणी पुलावरून वाहू लागले आहे. रविवारी दुपारी पाणी पातळी 61.5 फुटावर गेली होती, तर नदीचे पाणी लक्ष्मी मंदिर परिसरातील शेतात पोहोचले आहे. मागील आठवड्यात सलग हजेरी लावल्यानंतर पावसाने काहीशी उसंत घेतली होती, परंतु पुन्हा ichalkaranji शहर आणि परिसरात बुधवारपासून पावसाने संततधार बरसण्यास सुरुवात केली असून 2 दिवसापासून सूर्यदर्शनही झाले नाही. पावसाने संततधार धरल्याने समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. 4 दिवसापूर्वी पंचगंगा पाणी पातळीत वाढ झाल्याने जुना पूल तिसऱ्यांदा वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. सर्वत्र पावसाने दमदार हजेरी लावल्याने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ होऊ लागली आहे. पंचगंगेचे पाणी रेणुका मंदिर श्री वरदविनायक मंदिरात शिरले असून मंदिर परिसर पाण्याखाली गेला आहे. स्मशानभूमीतही पाणी पोहोचले असून लक्ष्मी मंदिर परिसरातील लवटे यांच्या शेतापर्यंत पाणी पोहोचले आहे. सध्या पाणी पातळी 61.5 फुटावर गेली असून 64 फुटापर्यंत पुराचे पाणी आल्यानंतर हुपरी रेंदाळ कागल या मार्गावर जाणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात येतो. नेहमी धोका पातळी म्हणजे 71 फुटापर्यंत पाणी आल्यानंतर सर्व वाहतूक बंद करण्यात येते. यावेळी जुना नाका परिसरात 1 फूट पाणी असते, परंतु सध्या यशोदा पुलाचे काम सुरू असल्यामुळे रस्ता 6 ते 7 फूट खालून वाहतूक सुरू आहे. त्यामुळे यावर्षी 65 फुटालाच कर्नाटक मार्ग बंद होण्याची शक्यता आहे.